आजच्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं, प्रचाराच्या शुभारंभानं प्रसंगानं जिल्ह्याचे भाजपचे नेते सन्माननीय प्रशांतरावजी परिचारक साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे सहकारी युवराजदादा पाटील आणि उपस्थित सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व उमेदवार, भाजपचे सर्व पदाधिकारी, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे सर्व सहकारी संचालक मंडळ, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, सर्व दोन्ही परिवारातील सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, बंधू भगिनी आणि तरुण युवक मित्रांनो, आज आपण रांजणी या ठिकाणाहून महादेवाचं दर्शन घेऊन आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगानं बऱ्याच जणांची भाषणं झाली आणि म्हणून आपल्याला सर्वांना एक विनंती करायची आहे की ह्या वेळची जिल्हा परिषद पंचायत समिती गेल्या महिन्यापासून मी आणि परिचारक साहेब आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो की आमचे व्हाईस चेअरमन भारतनाना असतील, शहाजी साळुंके असतील, तालुका अध्यक्ष आमचे अनिल नागटिळक असतील आणि प्रशांतरावांची टीम, त्यांची टीम, मला वाटतं भगवानराव चौगुले आणि आमचे तानाजीराव वाघमोडे ही टीम असेल, यांच्याबरोबर चर्चेची विचाराची देवाणघेवाण झाली. आणि मग आपण महायुतीच्या माध्यमातून प्रजा आपण सर्वजण मिळून महायुती करूया आणि कुठल्या जागा कशा सोडवायच्या या पद्धतीने आम्ही सर्वांनी निर्णय बऱ्यापैकी फायनलला आणला. मी आमच्या पक्षाच्या वतीनं पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेबांच्या कानावर टाकलं, नंतर आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या कानावर टाकलं आणि त्या निमित्तानं आपण राष्ट्रवादी या चिन्हावर काही ठराविक ठिकाणी उमेदवार अर्ज भरले. आणि मग गेल्या 2 दिवसापूर्वी घडामोडी झाल्या आणि मग या सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत आल्या आणि आम्ही सर्व महायुतीच्या माध्यमातून पुढे चाललो होतो. आणि मग अचानक EB form दुसऱ्याच गाड्याला मालक केलं आणि मग त्याच्यामुळे ह्या सगळा डिस्टर्ब झाला. तरी पण परिचारक साहेब आणि भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राज्याचे आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या कानावर, या तिघांच्या कानावर टाकल्यानंतर यांनी प्राधान्यानं गणेश पाटील असतील, समाधान काळे असतील, आम्ही युवराज दादा सर्वजण मिळून त्यांना भेटलो आणि त्यांनी सन्मानपूर्वक आपल्या विचाराची जी माणसं आहेत ती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून उमेदवार आहेत त्यांनी दिल्या आणि त्यांनी एवढंच सांगितलं, आपल्याला कमळ घ्यावं लागेल तर कमळ तर कमळ, कमळ जिंदाबाद आपल्याला करावं लागेल इथनं पुढं. कारण मगाशी मारुतीदादा भोसले आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय दादा बोलले, कारण हा तालुका एक वेगळ्या विचाराचा आहे, एक वेगळा वारसा ह्या तालुक्याला आहे. कारण मोठे मालक असतील, आदरणीय यशवंतभाऊ असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय भारतनाना भालके असतील, राजूबापू पाटील असतील, त्या विचाराच्या माध्यमातून आपण सर्वजण मिळून पुढे चाललेलो आहे. आणि त्यांचे विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं असेल तर ह्या लोकांनी फक्त तालुक्याचा विकासच बघितला आणि मग त्याच माध्यमातून आम्ही सुद्धा तीच भूमिका आपण करण्याची जबाबदारीनं भान ठेवून या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, पुढची माणसं बसले त्यांचा विकास झाला पाहिजे, ग्रामीण भागातले सर्व प्रश्न मार्गी लागले पाहिजे, या विचारानं आपल्याला सर्वांना आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे. आणि त्यामुळं मगाशी कल्याण पाटील साहेब म्हणले त्या पद्धतीनं आम्ही जसं एकत्र आलोय त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा मतदानाच्या माध्यमातून एकत्र येऊन आपल्याला कसं गावातलं पैकीच्या पैकी कसं मतदान होईल तिची जबाबदारी तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना मिळून पार पाडावी लागेल. आणि मग आपल्याला राहिलेला जिल्ह्याचा विकास, सगळे जिल्हा परिषदचे आठीच्या आठी उमेदवार आणि पंचायत समितीचे 16च्या 16 उमेदवार हे आता कमळाच्या चिन्हावर आहेत. आणि मग हे सगळे उमेदवार प्राधान्यानं जेवढी जास्तीत जास्त मतदान करून पैकीच्या पैकी मतदान हे होणाऱ्या पैकीच्या पैकी मतदान हे कमळाला व्हावं ही विनंती या निमित्तानं करतो. आणि बराच वेळ ही सभा चालू आहे, जास्त वेळ न बोलता आपल्याला मतदान करून आशीर्वाद स्वरूपी मतदानाच्या माध्यमातून आपले सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारांना संधी द्यावी एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.